अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. लोकसभा निवडणुकानंतर आता राज्यात 26 जूनला विधान परिषदेच्या 4 जागांसाठी मतदान होत आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघ, मुंबई पदवीधर मतदारसंघ, नाशिक शिक्षक मतदारसंघ आणि कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. कोकण पदवीधर निवडणुकीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे माघार घेत काँग्रेसच्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिलाय. तर शिवसेनेनं माघार घेतल्यानं भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे यांचा मार्ग आता मोकळा झालाय. केंद्रीय निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली. 4 जागांकरिता निवडणूक होतीये. 26 जून 2024ला मतदान होणार असून 1 जुलैला मतमोजणी होणार आहे. यात कोकण पदवीधर मतदारसंघातील महायुतीचा पेच आता सुटलाय. शिवसेना उमेदवार संजय मोरे यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे भाजप उमेदवार निरंजन डावखरे यांचा मार्ग मोकळा झालाय. काही दिवसांपूर्वी मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांनी देखील माघार घेतली. मनसेनं उमेदवार जाहीर केल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी त्यांच्या भेटीसाठी गेले होते. फडणवीस यांच्या विनंतीचा मान ठेवून राज ठाकरे यांनी अभिजित पानसे यांना उमेदवारी मागे घेण्यास सांगितलं. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याही उमेदवारानं माघार घेतल्यानं आता महायुतीचे उमेदवार असणाऱ्या निरंजन डावखरे यांचा मार्ग मोकळा झालाय. दरम्यान कोकण पदवीधर मतदारसंघातून माघार घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ही जागा काँग्रेसला देण्यात येणार असल्याचं म्हटलं. काँग्रेस उमेदवाराला शिवसेना उबाठा पाठिंबा देणार असल्याची माहिती प्रवक्ते संजय राऊत यांनी दिली आहे. त्यामुळे आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. विद्यमान आमदार निरंजन डावखरे आपला गड शाबूत राखतात की काँग्रेसचे रमेश कीर हा गड सर करतात हे 1 जुलैला स्पष्ट होणार आहे. विनायक गावस, कोकणसाद live, Sindhudurg. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.